नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या वर्षभरामध्ये जेवढ्या जाहिराती आलेल्या आहेत त्या जाहिरातीमध्ये जर आपण बघितलं तर 13 जिल्हे हे पेसा अंतर्गत मोडतात. या पेसा क्षेत्रातल्या 17 संवर्गांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने जाहिरात आली, एक्झाम घेतल्या, मात्र नियुक्ती अजूनही रखडलेली आहे. जवळपास 7,500 प्लस विद्यार्थी या नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहे. ST कॅटेगरीचे हे सगळे विद्यार्थी, आदिवासी भागातले विद्यार्थी. खरं जर बघितलं तर त्यांना जॉबची तर खूप नितांत आवश्यकता आहे. त्याच्या पलीकडे जाऊन ज्या ठिकाणी हे पेसा क्षेत्र आहे त्या पेसा क्षेत्रातल्या लोकांना सुविधा मिळत नाहीये, तिथे अधिकारी पाहिजे, त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत सगळ्या स्कीम त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सुद्धा आता सध्या अधिकारी उपलब्ध नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता सरकारने याच्यावरती लवकरात लवकर निर्णय घ्यायला पाहिजे होता. आता काही गोष्टी सरकारच्या हातात नाही तर सगळ्याच गोष्टी सरकारच्या हातात आहे असं आपण म्हणून चालत नाही. सरकारला आम्ही आता हे कित्येक एक वर्षापासून हा फॉलोअप आम्ही घेतोय. बरेचसे विद्यार्थी आम्हाला कॉल करतात, याचा फॉलोअप आमचा पण चालू आहे. संबंधित डिपार्टमेंटला, संबंधित कार्यालयाला, अधिकाऱ्याला कॉल मेल पण आम्ही करतोय, पण त्यांच्याकडे उत्तर एवढंच आहे की केस कोर्टामध्ये चालू आहे, आम्ही काही सांगू शकत नाही. अरे कोर्टात जरी केस चालू आहे तरी पण तुम्हाला काही अधिकार आहेत, त्या अधिकारांचा वापर करून तुम्ही याच्यावरती नक्की तोडगा काढू शकता. काय तोडगा निघू शकतो ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. ऑलरेडी त्यांनी तोडगा काढलेला आहे तो पण त्यांना मी सांगतो. तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ह्या विद्यार्थ्यांवरती हा एक प्रकारचा अन्याय होतोय, कारण बऱ्याच वर्षापासून ही मुलं थांबलेली आहेत. काय फक्त कोर्टात केस एवढं उत्तर सांगितलं सगळं संपतं का? नाही. सो याच्यातनं धडा असा घ्यायचा की भविष्यामध्ये असंच जर चालत राहिलं, प्रत्येक जाहिरात कोर्टामध्ये जर गेली केस चालली तर केस एक एक वर्ष लांबते. असं जर चाललं तर आपला युवा वर्ग राहील का? तो सरकारी सेवेत येईल का? सरकारी सेवेतल्या ह्या पदांसाठी मुलं फॉर्म भरतील का? भविष्यात हे जर तुम्हाला स्वतःहून असं करायचं आहे का, तुम्हाला हे नको आहे का, याची उत्तर आम्हाला द्या. सो हा व्हिडिओ घेण्याचा उद्देश हाच आहे की याप्रमाणे इतर विद्यार्थ्यांवर सुद्धा, इतर कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांवर सुद्धा भविष्यात हे होऊ शकतं, हे होऊ नये यासाठी सगळ्या सोशल मीडियातनं किंवा सगळ्या मार्गाने हा आवाज उठवला पाहिजे. हा एक हेतू समोर ठेवून हा व्हिडिओ तुमच्यासमोर घेतोय. लक्षात घ्या की 13 जिल्हे पेसा क्षेत्रामध्ये येतात. ह्या 13 जिल्ह्यांमध्ये, आता 13 जिल्ह्यांचे नाव तुम्हाला माहितीचे असं मी कन्सिडर करतो. ह्या 13 जिल्ह्यांमध्ये 7,699 पदं अजूनही रिक्तच आहे, याला एक वर्ष झालेली आहे, बरोबर. नियुक्ती आदेश लटकले, 17 संवर्गामधील पदभरतीला वेळच मिळेना. आता यामध्ये जर आपण बघितलं तर गोंधळ गोंधळ घालून ठेवलाय. काय गोंधळ घातलाय? एक वर्षापासून सुनावणीच नाही झाली आहे. कोर्टात फक्त केस जाते आणि फक्त पुढची डेट येते, फक्त पुढची डेट येते. एक वर्षापासून हे चालू आहे. याला कारणीभूत कोण आहे? इथे केस टाकून, केस टाकणाऱ्यांनी न्यायासाठी केस टाकली, पण समोर ही शासनाची जबाबदारी, सरकारची जबाबदारी की ही केस लवकरात लवकर निकाली निघाली पाहिजे. बघा, सर्वोच्च न्यायालयात 13 ऑक्टोबर 2023 रोजी ह्या सुनावणीमध्ये येत्या काही दिवसात एक वर्ष होणार. ही पहिली केस पडली 13 ऑक्टोबर 2023 रोजी सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेली आहे आणि न्यायालयात तारीख पे तारीख चालू आहे, पण सुनावणी झालेलीच नाहीये. त्यामुळे पेसा क्षेत्रातील आदिवासी उमेदवारांची अंतिम शिफारस होऊ नये नियुक्ती आदेशापर्यंत ते वंचित आहे. अंतिम शिफारस झाली पण नियुक्तीच नाहीये. यावरती रिसेंटली काही दिवसापूर्वी, महिन्यांपूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी लोकांनी आंदोलनं उभे केली होती. इव्हन दो नाशिकमध्ये मी स्वतः इथे साक्षीदार आहे की मोठ्या प्रमाणात बॉर्डर लाईनवरती पण आंदोलन झाली होती. या आंदोलनाला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सामोरं जाऊन सांगितलं पण होतं की आम्ही 15 सप्टेंबरपर्यंत उमेदवारांना नियुक्ती देऊ, पण ते झालं काय, नुसते आश्वासन दिले, पुढे त्याच्यावर काहीच कारवाई झाली नाही आहे. शासकीय योजना कोलमडलेल्या आहेत. म्हणजे काय, मी तुम्हाला मगाशी म्हटलं, हे जे 13 जिल्हे आहेत ना, 13 जिल्हे आदिवासी बहुलयुक्त आहेत. 17 संवर्गातील भरती प्रक्रिया इथे रखडल्यामुळे होतं काय, या जिल्ह्यांमध्ये लोकांना बघा लसीकरण करणं, माता आरोग्य, बालकांचं आरोग्य, कुपोषण, बालमृत्यू प्रमाण, प्राथमिक शिक्षण आदी ज्या सरकारी योजना आहे किंवा सेवा आहे, ह्या सेवेपासून ह्या लोकांना वंचित राहावं लागतंय. नियुक्ती करणं हा एक भाग झाला, पण त्याचे पडसाद जे बघितले आपण, त्याचे इम्पॅक्ट बघितले, जे परिणाम जर बघितले तर त्या ठिकाणच्या लोकांना प्रॉपर सर्व्हिस सरकारकडनं मिळत नाही, सेवा देणारे अधिकारीच नाही आहे, तर कसं होणार? ह्या सगळ्या स्कीमा कोलमडून गेलेल्या आहेत. त्यानंतर हे चालतं म्हणजे काय चालतं बघा, आता हे नीट बघा तुम्ही, यात काय सांगितलंय आपले ॲडव्होकेट प्रमोद गोडाम, संस्थापक अध्यक्ष ट्रायबल फोरम यांनी म्हणणं मांडलेलं बघा. सर्वोच्च न्यायालयाची, नीट लक्ष द्या आता, हे काय म्हणणं आहे, सर्वोच्च न्यायालयाची संमती न घेता होणाऱ्या निर्णयाच्या अधीनस्थ, म्हणजे आता कोर्टात केस चालू आहे असं म्हणतात तुम्ही, ठीक आहे, कोर्टात केस चालू आहे, मग त्या केसचा जो निकाल लागेल त्याच्यावरती त्या निर्णयाच्या अधीनस्थ, तो निर्णय जो काय त्याच्या अधीनस्थ राहून बिगर आदिवासींना, आता बघा काही डिपार्टमेंटमध्ये म्हणजे 100% आदिवासी, 50% आदिवासी, 25% आदिवासी भरले जातात त्या त्या जिल्ह्यामध्ये, त्या त्या जिल्ह्यामध्ये असणारी आदिवासींची संख्या बघतात, त्यानुसार 100% आदिवासींनाच सीट अवेलेबल असतात, 50% असतात, 25% असतात. त्यानुसार काही जिल्ह्यांमध्ये बिगर आदिवासींसाठी जागा होत्या, त्या बिगर आदिवासींची नियुक्ती मात्र झालेली आहे. का बरं झालेली आहे? त्यांना कोर्टाच्या निर्णयाच्या अधीनस्थ ठेवून त्यांना नियुक्ती देऊन टाकली आहे. अरे मग तुम्ही तोच निर्णय इथे का वापरत नाहीये? आदिवासी ह्या मुलांना, STच्या मुलांना हा निर्णय का लागू होत नाहीये? बघा लक्षात घ्या, काय अधीनस्थ राहून बिगर आदिवासींना नेमणुका दिलेल्या आहेत, मग आदिवासींना नेमणुका देण्यास स्थगिती का? त्यांनाही न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीनस्थ राहून नियुक्ती आदेश द्यावेत. 6 सप्टेंबरला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्य सचिव यांना निवेदन दिलं आहे. हा साधा सिंपल आणि चांगला प्रश्न आहे आणि अतिशय योग्य प्रश्न आहे की जर बिगर आदिवासींना तुम्ही नियुक्ती दिली शासनाच्या म्हणजे कोर्टाच्या अधीनस्थ राहून, निर्णयाच्या अधीनस्थ राहून, तर यांना पण द्यायलाच पाहिजे होता. 15 सप्टेंबरला देणार होती नियुक्ती. बघा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं 15 सप्टेंबरला आम्ही यांना नियुक्ती देणार आहोत, पण अजूनही नियुक्ती दिलेली नाहीये. या संदर्भात बऱ्याच आदिवासींनी इथे असंतोष निर्माण केला होता, आंदोलन उभी केली होती. सो याला समोर जाताना मुख्यमंत्री साहेबांनी 15 सप्टेंबरला नियुक्ती देऊ असं सांगितलं होतं. त्याचप्रमाणे उपोषण त्यांनी मागे घेतलं, 15 सप्टेंबरला हे देणार उपोषण मागे घेतलं, पण 15 सप्टेंबरला होऊन गेली आहे. 30 सप्टेंबर 2023 रोजी दाखल ही जी याचिका आहे ही 30 सप्टेंबर 2023ला दाखल केली, एक वर्ष होऊन गेलं. ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. त्यानंतर तुम्हाला माहिती असेल सामान्य प्रशासन विभाग आणि महसूल विभागाने आदिवासी युक्त जिल्ह्यांमधले जे पेसा क्षेत्रातले उमेदवार आहेत, पेसाची जी भरती प्रक्रिया आहे ती थांबवली, फक्त पेसाची थांबवली किंवा नियुक्ती थांबवली, बाकी सगळ्यांना मात्र नियुक्ती देऊन टाकली आहे. ह्या सगळ्या गोष्टी बघतात 100% ह्या गोष्टींवरती विचार करून सरकारने निर्णय द्यायला पाहिजे. भविष्यामध्ये या विद्यार्थ्यांचा विश्वास टिकला पाहिजे, विश्वास राहिला पाहिजे, यासाठी योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. सो माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की सरकारने, संबंधित डिपार्टमेंटने, संबंधित प्रशासनाने याच्यावर विचार करून कोर्टामध्ये जे काय चालू आहे त्याच्यावरती पटकन निकाल लागावा यासाठी सगळ्या गोष्टी तिथे सबमिट कराव्या आणि तोपर्यंत या विद्यार्थ्यांना नियुक्ती देऊन, म्हणजे कोर्टाच्या निर्णयाच्या अधीनस्थ राहून या विद्यार्थ्यांना नियुक्ती द्यायला पाहिजे. कारण ह्या विद्यार्थ्यांच्या ह्या कठीण प्रसंगातनं विद्यार्थी एवढा अभ्यास करून पुढे आलेला असतो, कितीतरी वर्ष त्याने एक्झामसाठी अभ्यास केला असतो, त्याची इकॉनॉमिकल कंडिशन, त्याची मानसिक त्रास, त्याला इतरत्र प्रेशर, हे सगळं बघता त्यांचे कुटुंब आहे, फॅमिली आहे, आईवडील आहे, सगळ्यांसाठी खर्च आहे, हे भरपूर गोष्टी आहेत. ह्या सगळ्यांचा विचार करता त्यांनी त्यांना नियुक्ती द्यावी आणि कोर्टाचा जो निर्णय येईल त्या निर्णयाच्या अधीन राहून ह्या मुलांना पुढे काय करायचं, कसं करायचं हे त्यांना हवं तर तसा करार करून ते लेखी घेऊन, हमीपत्र घेऊन त्यांना नियुक्ती द्यायलाच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा. भविष्यात तुम्ही ज्या एक्झाम देता त्या एक्झाममध्ये असं होऊ नये यासाठी तुम्ही सुद्धा यावरती आवाज उठवला पाहिजे. मला कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला काय वाटतंय. शेवट जाताना सांगतो, तुम्हाला जर काही मदत लागली ignite academyची तर ह्या नंबरला कॉल करा, 888825 117. ignite academy नेहमी तुमच्या बरोबरच असणार. तुर्तास थांबतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद. धन्यवाद.